आलू पराठा आपला सगळ्यांचाच फेवरेट आहे. बऱ्याचदा आपण मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी बनवतो, पण बऱ्याचदा काय होतं की आपण पराठा जेव्हा बनवतो तेव्हा तो असं फुगत नाही किंवा आपण जेव्हा पराठा लाटतो तेव्हा ते फाटतात, नाहीतर असं सारण सर्व बाजूला पसरत नाही. आलू पराठा बनवताना होणाऱ्या चुका कशा टाळायच्या यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. पराठे बनवण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे एक वाटी गव्हाचं पीठ, त्यामध्ये आपल्याला दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून हे पीठ चांगलं हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ मळायचं आहे. पहिली महत्त्वाची टीप अशी की आपल्याला हे जे पीठ आहे, हे जे कणिक आहे ते मळताना ते जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नाही, मध्यम असं हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा तुम्ही अशा पद्धतीने. आता हे पीठ आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावरती आपल्याला थोडंसं तूप किंवा तेल लावून बाजूला ठेवून द्यायचं आहे पंधरा ते वीस मिनिटासाठी. तोपर्यंत आपण पराठ्याच्या आतमध्ये घालायचा मसाला पाहूयात. बटाट्याचं सारण बनवण्यासाठी इथे जवळपास मी तीन बटाटे उकडून थंड करून घेतलेले आहेत. बटाटा हा नेहमी थंड असावा, नाहीतर आपलं जे मसाला आहे, जे सारण आहे ते पातळ होतं. चांगलं किसून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि त्याचबरोबर आपल्याला आता इथे घालायचा आहे एक बारीक चिरलेला कांदा आणि एक हिरवी मिरची घालायची आहे. आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त मिरच्या घालू शकता, बारीक चिरून घालायची आहे. भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर आपण घालूयात आता आणि पाव चमचा फक्त चाट मसाला आणि चवीपुरतं मीठ. तुम्ही हवं तर अर्धा चमचा आमचूर पावडर वापरली तरी चालेल. हाताच्या साहाय्याने आपण हे सर्व चांगलं एकजीव करून घेऊयात, म्हणजे हा सर्व मसाला एकत्र होईल. आता आपलं इथे सर्व आपण पाहू शकता एकजीव करून झालेलं आहे. आता आपण जी कणिक मगाशी पंधरा ते वीस मिनिटासाठी बाजूला ठेवली होती तूप लावून, ती हाताच्या साहाय्याने चांगली मऊ करून घेऊया. म्हणजे असं केल्यामुळे काय होतं की आपले पराठे फाटत नाहीत. हे पहा की कणिक एवढी सॉफ्ट असावी, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, मी मळताना सहजरित्या मळली जाते. आता जे आपण मसाला किंवा जे सारण बनवून घेतलेलं आहे त्याचे गोळे करून घेऊयात. असं केल्याने काय होतं की जेव्हा आपण पराठा बनवायला जातो त्यावेळेला आपला हात खराब होत नाही. एकसारखे आपल्या आवडीनुसार आपण गोळे करून घेऊयात. इथे आपले सर्व गोळे करून झालेले आहेत. आता आपण पराठा बनवायला सुरुवात करू. हे पहा, मी एक इथे कणकेचा गोळा घेतलेला आहे. नेहमी लक्षात ठेवा, कणकेचा गोळा हा सारणापेक्षा कमी असावा, म्हणजे सारण हे जास्त असावं.
आता कोरड्या पिठामध्ये हा कणकेचा गोळा आपण चांगला बुडवून घेऊया आणि अंगठ्याच्या साहाय्याने असं गोल गोल फिरवत जशी मोदकाला आपण पारी करतो तशी पारी करूयात. आणि मध्ये थोडंसं तूप घालायचं आहे, नॉर्मल तूप घालून ते सर्वीकडे पसरा पसरवायचं आहे आणि त्यावरती थोडीशी कोरडी पिठी किंवा कोरडं पीठ घालायचं आहे आणि हा जो मसाला आहे किंवा जे सारण आहे ते ठेवायचं आणि अंगठ्याच्या साहाय्याने आतमध्ये दाबत आणि बोटांच्या साहाय्याने असं फिरवत याचा आपल्याला असं पॅक बंद करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने बोटांच्या साहाय्याने गोल गोल फिरवत आणि अंगठ्याच्या साहाय्याने मसाला आतमध्ये दाबत याचा आपण गोल गोल फिरून पॅक बंद गोळा करून घेऊयात. हे पहा, वरती जे टोक येतं कणकेचं ते तुम्ही काढून टाकलं तरी चालेल किंवा त्यामध्ये पुन्हा दाबून प्रेस करून त्याच पिठामध्ये किंवा त्या गोळ्यामध्ये घातलं तरी चालेल. आता पुन्हा कोरड्या पिठीमध्ये आपण हे बुडवून घेऊयात आणि हाताच्या साहाय्याने थोडंसं दाबायचं, हलक्या हाताच्या साहाय्याने, म्हणजे सारण हे सर्व बाजूला पसरलं जाईल. आता आपण लाटून घेऊया. लक्षात ठेवा, पराठा हा हलक्या हातानेच लाटायचा आहे, जास्त जोर द्यायचा नाहीये आणि बाजूबाजूने म्हणजे कडेकडेनेच तो आपल्याला लाटायचा आहे. आणि पराठा हा जाड असावा, चपातीसारखा इतका पातळ नसावा, नाहीतर त्याची चव अजिबात चांगली लागत नाही. हे पहा, इथे आपला पराठा लाटून झालेला आहे आणि तुम्हाला दिसतही असेल की सारण हे सर्व बाजूला पसरलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपला पराठा तयार झालेला आहे. आता आपण तो भाजून घेऊया. लाटून झालेला आहे. मीडियम गॅस करायचा. पराठा इथे टाकलेला आहे. अर्धा मिनटं झाल्यानंतर उलटूया. हे पहा, अर्धा मिनटं पुन्हा खालच्या बाजूने आपल्याला शेकून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. हे पहा, पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला वरच्या बाजूने तूप किंवा बटर लावायचं आहे किंवा तुम्ही तेल लावलं तरी चालेल. मी इथे बटरचा वापर करते. बटर लावून घेऊया आपल्या आवडीनुसार. बटर लावल्यानंतर खालची बाजूही चांगली भाजली आहे. आता आपण वरच्या बाजूलाही बटर लावून घेऊया. पहा, मस्त इथे पराठा आपला फुगलेला आहे. आता असा पराठा फुगल्यानंतरही आपण बटर लावून घेऊया. बटर लावल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला की पराठा चांगला भाजण्यासाठी उन्हातल्याच्या साहाय्याने सर्व बाजूने किंवा कडाकडा दाबून पराठा चांगला आलटीपालटी करून भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून. एक पराठा झालेला आहे, दुसरा दाखवते. पुन्हा मी इथे कणकेचा गोळा घेतलेला आहे. पुन्हा अंगठ्याच्या साहाय्याने आपण त्याला असं गोल गोल फिरून घेऊया. सेम सेम प्रोसेस करायची आहे. आता यामध्ये आपण तूप घालूया. आपण तेल लावलं तरी चालेल, पण तुपाने चव चांगली लागते. तूप सर्व बाजूला पसरून घेऊया. त्याच्यामध्ये थोडीशी पिठी घालूया. पिठी घातल्यानंतर आपण यामध्ये सारण ठेवूया आणि अंगठ्याच्या साहाय्याने आतमध्ये दाबत आणि बोटांच्या साहाय्याने गोल गोल फिरवत हे असं चांगलं पॅक बंद करून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने.
आपण पुरणपोळी बनवताना जसा गोळा बनवतो किंवा जसा उंडा बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे सारण आतमध्ये दाबत गोलबंद म्हणजे पॅक करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. इथे काय झालेलं आहे की सारण हे मी कणकेच्या गोळ्यापेक्षा जास्त घेतल्यामुळे ते आपल्याला सारखं सारखं बोटाच्या किंवा अंगठ्याच्या साहाय्याने दाबून आतमध्ये ढकलावं लागते आणि अशा पद्धतीने हा गोळा पॅक बंद करून सुक्या आपण याच्यामध्ये पिठीमध्ये बुडवूयात आणि पुन्हा सर्व बाजूनी दाबून घेऊयात, म्हणजे सारण हे सर्व बाजूला पसरलं जाईल. हलक्या हाताने बाजूबाजूने आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तुम्ही पाहू शकता. आपल्या आवडीनुसार आपण पराठ्यांची साईज ठेवू शकता, लहान मोठे. हे पहा बाजूने मी लाटून घेते. पराठा मध्ये लाटायचा नाहीये, म्हणजे गरज लागली तरच मध्ये लाटायचा, नाही तर बाजूनेच तो व्यवस्थित कडा लाटूनच पराठा आपला व्यवस्थित तयार होतो. तुम्ही पाहू शकता. हे पहा सारण सर्व बाजूला पसरलेले दिसत आहे. सेम प्रोसेसमध्ये आपण हा पराठा भाजून घेऊया मीडियम गॅसवरती. पराठा इथे टाकलेला आहे मी तव्यामध्ये. अर्धा मिनिट झाला की हा आपण हे पहा अशी बुडबुडे आले की हा पराठा आपण पलटी करूया. पलटी केल्यानंतरही आपल्याला अर्धा ते पाऊण मिनटं खालच्या बाजूने भाजून घ्यायचा आहे. आता आपण वरच्या बाजूने याला तूप किंवा बटर लावून घेऊया. आपल्या आवडीनुसार तुम्ही तूप किंवा बटर लावून घेऊ शकता. हे पहा मी आता हे दुसऱ्या पराठ्याला तुम्हाला तूप लावून दाखवते. तूप लावल्यानंतर आपल्याला खालची बाजूही आपली चांगली भाजली असेल. आता खा खालची आपण पलटी करून घेऊया. हे पहा आणि वरच्या बाजूलाही आपण पुन्हा तूप लावून घेऊया. आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त तेल, बटर किंवा तूप लावू शकता. सेम प्रोसेसमध्ये आपल्याला पुन्हा असा उन्हातल्याच्या साहाय्याने कडा बाजूच्या दाबत दाबत पराठा चांगला भाजून घ्यायचा आहे. कच्चा राहणार नाही याची काळजी घ्यायची. मीडियम गॅसवरतीच आपण चांगला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे आपले पराठे तयार झालेले आहेत. मी बाकीचेही पराठे तयार केलेले आहेत. आता हे पहा मी तुम्हाला एक पराठा आतमध्ये फोडून दाखवते. बघा सारण कसं सर्व बाजूनी पसरलेलं आहे मस्तच. आणि असा पराठा चवीला खूप छान लागतो. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठीही देऊ शकता किंवा घरात नाश्त्यासाठी बनवू शकता. आजची ही पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या फॅमिलीसोबत आणि मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीबरोबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.